आषाढ महिना म्हटलं की अगदी नॉनव्हेजची सरभराई असते यामध्ये आणि आज चिंटूला खायचं होतं त्याच्याच पसंतीची अख्खी तंदूर रेसिपी जर म्हणाल ना, अगदी सोपी रेसिपी, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात.
तंदूर आहे का?
संपलं. किती वेळा तेच तेच खाशील?
परत करशील?
बरं करेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे परफेक्ट आपल्याला हॉटेलमध्ये मिळते ना तशीच अख्खी तंदूर. आणि अख्खी तंदूर करण्यासाठी ना इथं बघा मी अख्खी कोंबडी आणली आहे, याचे काप वगैरे करून घेतलेले नाही आहेत. ही कोंबडी ना आपल्याला चांगली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि याला आहे ना मी दुकानवाल्यांकडूनच म्हणजे जे काका होते ना त्यांना सांगितलं की याला असे काप करून द्या, तुम्हाला पाहिजे तसे आहेत ना तुम्ही सांगाल तसे काप करून भेटतात अख्खी तंदूर म्हटलं तर. आणि व्यवस्थित चिरा असल्या ना तर आतमध्ये जो मसाला आपण भरतो ना तो व्यवस्थित लागला जातो. आता यामध्ये ना मी घालणारे भरपूर मीठ. आता अख्खी तंदूर आहे आणि ही कोंबडी जर म्हणाल ना तर एक ते दीड किलोची ही कोंबडी आहे आणि त्यासाठी नाही तर दोन चमचे मोठे भरून मीठ घेतलेले. आता दोन चमचे अगदी पुरेसं होतं, जास्त सुद्धा घालू नका. जास्त घातलं ना तर काय होईल, तंदूरची चव बिघडली जाईल. आता इथं बघा पूर्ण जितका याला खाचा केलेले होते ना, जेवढ्या शिर चिरा पाडून घेतल्या होत्या ना परफेक्ट सगळ्या चिरांमध्ये ना ही हे मीठ गेलं पाहिजे, त्यांनी चव छान उतरती. आता एखाद दुसरा मिनिट हे चांगलं मीठ लावून घ्यायचंय. आता इथं बघा पावसाळ्यामध्ये ना लिंबू मिळत नाही, मग त्यावेळेस काय करायचंय तर मी इथं ना दोन चमचे आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरने ना चव जर म्हणाल ना अगदी लिंबाला मागं सारेल इतकी चव छान लागते आमचूर पावडरने. आणि आमचूर पावडर सुद्धा ना आपल्याला छान आतून चोळून घ्यायची आहे, त्याने आहे ना मस्त आंबट तिखट अशी चव लागते या तंदूरला. जसं आपल्याला बाहेर मिळतो ना तंदूर अगदी सेम तसाच होतो. शिवाय ना आपल्याला इथं अजिबात आहे ना तंदूरचं भांडं वापरायचं नाहीये. आता इथं बघा मी एक दोनशे ग्रॅम आहे ना दही घेतलेले आणि हे दही आहे ना घरातलं दही होतं, त्यातलं पाणी ना चाळणीवर काढून ठेवलं होतं एक पंधरा वीस मिनिटापूर्वी आणि हे पाणी निघाले, यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. हे पाणी फेकून देऊ नका, याचं आहे ना दहीसुद्धा अगदी परत आपल्याला इन्स्टंट लावायला येतं ज्यावेळेस विरजण नसेल त्यावेळेला. आता इथं दोन चमचे ना मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता त कोंबडी मोठी होती म्हणून त्याच्यासाठी ना मसालासुद्धा भरपूर बनवलेला आहे, त्याच्यामुळे काय होईल मसाला चांगला लागला जातो. आता इथं ना एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. इथं आहे ना क्रश केलेले धने घेतलेले आहेत, धना पावडर घेऊ शकता. इथं एक चमचा गरम मसाला घेतलाय आणि इथं एक चमचा हळद घेतलेली आहे. आता इथं हे तीन मसाले घेतलेत बघा, इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट, रंगाचं लाल तिखट घेतले आणि मालवणी लाल तिखट घेतलेले. आता यामध्ये ना अगदी थोडंसं म्हणजे एक चमचा ना आपल्याला मटन मसाला घालायचा आहे. इथं एक चमच्याला अगदी थोडंसं जास्त घाटी मटण मसाला घेतलाय. आता इथं आहे ना मी एक अर्धा चमचा ना लाल कलर म्हणजे फूड कलर असतो ना तो घेतलेला आहे. लिक्विड फॉर्ममध्ये असतो ना तो सुद्धा घेतला तरी हरकत नाहीये. आता इथं ना बघा तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर अगदी परफेक्ट मेजरमेंट होतं, काही कमी जास्त अजिबात होत नाही. आता तीन चमचे जर कॉर्नफ्लॉवर असले ना तर त्यासाठी आहे ना दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेले. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर जर घातलं ना मस्त असा वरतून कुरकुरीतपणा येतो याला. आणि आपण बाहेरचा अजिबात तंदुरी मसाला किंवा ज्यावेळेस आपण बाहेरून जशी तंदूर आणतो तसा मसाला वापरणार नाहीये, तर घरीच केलेला हा मसाला आहे. आणि हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित आणि खूप छान याला रंग आलेला आहे. जसा बाहेरच्या तंदूरला रंग असतो ना सेम तसाच आलेला आहे. आता यामध्ये ना मी शेंगदाण्याचं तेल घातलेले. शक्यतो बघा बाहेरची जी तंदूर असते ना तर त्याला आहे ना राईचं तेल वापरतात, पण आपल्याकडे काही राईचं तेल नसेल, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इथं ना शेंगदाण्याचं तेल घातलेले. राईच्या तेलाने आहे ना सुद्धा खूप छान चव लागते. मी एकदा केला होता राईच्या तेलामध्ये. आणि आता हा मसाला आहे ना आपल्याला यामध्ये ना मी बघा ताजी ताजी कोथिंबीर घालणार आहे आणि ही आहे ना शेतातलीच कोथिंबीर आहे. याच्यात ना फक्त देठाचा पोषण काढून घ्यायचा आहे आणि ही अख्खी कोथिंबीर आहे ना मी हातावर चिरून घालून घेणार आहे. आणि आता तसेही बघा मी तुमच्यासोबत बोलत असताना सुद्धा आहे ना पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला. खूप छान पाऊस पडतोय, मागच्या वर्षापेक्षा ना या वर्षी तरी मा पाऊस चांगला पडतोय. आणि त्याच्यामुळे ना मी माझ्या जी छोटीशी बाग आहे ना माझी तर त्यामध्ये सारखं काही नाही काही लावत असते, तर त्यातलीच ही हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर या मसाल्यामध्ये ॲड केलेली आहे. आता जी कोंबडीला आपण आहे ना मीठ लावून ठेवलं होतं, आमचूर पावडर लावून घेतली होती ना, हा मसाला आहे ना पूर्ण याच्या जितक्या चिरा आहेत ना त्या चिरांमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि मी ज्या वेळेस अशी कोंबडी बनवते ना घरामध्ये तर ही माझी दुसरी टाईम असेल घरी बनवायची, त्याच्यामुळे ना चिंटूला खूप आवडली होती आणि त्याला तशीच करायची होती, म्हणून म्हटलं तुमच्या मुलाला सुद्धा खायला होईल आणि तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ मला शेअर करता येईल. आता हा मसाला आहे ना पूर्ण चिरांमधून भरून घ्यायचा आहे आणि जितका चांगला मसाला आहे ना चिरांमध्ये भरला भरला जातो ना तितकीच आहे ना तंदूरला चव छान लागते. आता पूर्ण चिरांमध्ये बघा मसाला मी इथं भरून घेतलेला आहे. आता इथं मी काय केलंय, लसूण जो असतो ना कच्चा लसूण सोलून घेतलेला आहे आणि हा कच्चा लसूण आहे ना आपल्याला ज्या चिरा होत्या ना कोंबडीच्या त्या चिरांमध्ये घालून घ्यायचा आहे. असा लसूण घालून घेतला ना तर त्याची चव खूप छान लागते. तर तुम्ही लसूण घालू शकता किंवा हिरवी मिरची आहे ना ती सुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा चव खूप छान लागते. आता मी इथं लसूण घातलेलं आहे आणि त्याचबरोबर बघा मी इथं आहे ना काय केलं, चीज असतं ना ते चीज घेतलेले आणि हे चीज आपल्याला ना कोंबडीच्या पोटाच्या भागामध्ये घालून घ्यायचे. आणि इथं ना मी बटर असतं ते बटराचे ना छोटे छोटे ट्यूब घेतलेली आहेत आणि ही सुद्धा आहे ना आपल्याला कोंबडीच्या खाचांमध्ये भरून घ्यायची आहे. त्याने आहे ना सुगंध खूप छान येतो. ज्यावेळेस आपण कोंबडी बिना तंदूरची बनवणार आहे, कोणतंही आपल्याला इथं तंदूरचं भांडण घरामध्ये उपलब्ध नसताना सुद्धा आहे ना अगदी झटपट अख्खी कोंबडी शिजवायचं म्हटलं तर टेन्शन येतं, पण हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना तर तुमचं टेन्शन शंभर टक्के गायब होणार आहे. अगदी झटपट पद्धतीने अख्ख्या कोंबडीचं तंदूर इथं तयार होतो. आता हा मसाला आहे ना मी एक अर्धा तास किंवा जर वेळ असेल तुमच्याकडं तर दोन तास सुद्धा तुम्ही आहे ना फ्रीजरमध्ये इथं ठेवला होता, मी फ्रीजरमधून काढून घेतलाय. आणि आता ही आखी कोंबडी बनवायची आहे आपल्याला, मग त्यासाठी आहे ना जी कोंबडीचे पाय असतात ना ते मी दोऱ्याने बांधून घेतले. त्यामुळं काय होतं, आपण ज्यावेळेस याला शिजवणार आहे ना ते शिजवायला सुद्धा अगदी बरं पड पडून जातं. आणि शक्यतो आहे ना बघा सुती दोरा घ्या, नायलॉनचा दोरा इथं वापरू नका, कारण आपल्याला ही कोंबडी शिजवायची आहे. आणि दोन तास आहे ना बघा मी फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ना मसाला पूर्ण याला आतपर्यंत आहे ना छान असा लागलेला आहे. आता इथं आहे ना मी घेतली इथं ॲल्युमिनियमची पॉयली घेतलेली आहे आणि ही अख्खी कोंबडी ना आपल्याला यामध्ये आहे ना चांगली अशी रॅप करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, जो मसाला आहे ना शिजवत असताना बाहेर पडणार नाही, मसाला व्यवस्थित आतमध्येच राहील, अजिबात मसाल्याचं पाणी होणार नाही. आता इथं बघा मी हा पाच लिटरचा कुकर घेतलेला आहे आणि हा कुकर आहे ना स्टेनलेस स्टीलचाच कुकर आहे, खूप मला इझी पडतो. आता इथं ना एक वाटी खाली बेसला पाणी घालून घेतलेले आणि यावरती आहे ना एक वाटी आपल्याला पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे अख्खी कोंबडी. त्यासाठी ना वाटीवर एक प्लेट ठेवली आहे आणि ही रॅप केलेली कोंबडी आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होतं ना कोंबडीलाचं जे पाणी सुटतं शिजत असताना ते खाली जाणार नाही आणि अगदी आतले आत आहे ना कोंबडी चांगली वाफून सुद्धा निघती, तीही आहे ना बिना तंदूरची. आता मी इथं आहे ना बघा दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत, म्हणजे एक शिट्टी केली आणि एक शिट्टी होत असताना आहे ना गॅस बंद करून घेतलाय. अगदी झटपट करून तयार झालेली आहे. इथं जाळी ठेवली आणि ह्या जाळीवर आहे ना आपल्याला ही अख्खी कोंबडी भाजून घ्यायची आहे, जशी आपल्याला बाहेर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच चव लागते. आणि ही आहे ना कोंबडी थोडीशी उलट पलट करून दोन्ही साईडनं खरपूस खमंग भाजून घ्यायची. तर बघा मी दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घेतली आणि यावरती आहे ना थोडासा आहे ना भाजत असतानाच आहे ना चाट मसाला घातलाय मी. अगदी चटपटीत आंबट तिखट अशी चव लागते या कोंबडीची. तर तुम्ही ना अशी कोंबडी या अगोदर जर अशी बनवली नसेल ना तर तुम्ही खरंच एकदा भरून बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि अशी जर घरी अख्खी कोंबडी जर बनवली ना तुम्ही तर तुम्ही बाहेरची कोंबडी आणणारच नाही.
ज्या खर्चामध्ये आपण बाहेरची तंदूर खातो ना, तर एक प्लेट साधारण बघा तीनशे ते साडेतीनशे रुपयाला मिळते. तर त्याच खर्चामध्ये ना संपूर्ण परिवार अख्खी कोंबडी खाऊ शकतो. खूप छान तयार होती घरामध्ये आणि अशी कोंबडी ना तुम्ही करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा जाऊन तुम्ही तिथं मला फॉलो करू शकता. आणि अशाच झटपट आणि गावरान रेसिपी यांचा आनंद तुम्हाला घ्यायला मिळेल. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. व्हिडिओ कसा वाटला ना तो सुद्धा मला कमेंट करून कळवा. तुमच्या आहे ना मस्त अशा कमेंट ऐकून छान वाटतं, फ्रेश वाटतं मनाला आणि मी आहे ना याचा आस्वाद घेणार आहे. बघू शकताय अगदी रसरशीत अशी ही तंदूर तयार झालेली आहे. बाहेरच्यापेक्षा खूप छान स्वस्तात मस्त तंदूर घरीच तयार होती. अशी जर तंदूर बनवली ना तर मी गॅरंटी देऊन सांगते तुम्ही बाहेरची तंदुरी अजिबात खाणार नाही आणि बाहेरच्यापेक्षा आहे ना चव घरातल्या तंदूरला खूप छान लागते. आणि अशी तंदूर करा आणि कमेंटमध्ये.